वीरा काय करायचं?
आई पुरी.
बाई, गुतली असली तर.
वीरा काय करायचं तुझं?
लोटून देते तिला.
मेहंदी मामी पुढे व्हायचं.
हा, मग तू कशाला बोलत होती मला?
धर. आय.
ये ये पण म्हणती.
ते मागं त्याचं बटन फिरव बरं.
उतरू का? उतरू.
हा फिरव साईडला, लोट साईडला.
कुठं फिरायचं ना माहिती.
चालले मी, जाऊ दे, चालले.
हा
जा खाली.
माग बसते हा.
मग आई सर तिकडे.
दात कर राहील.
बसू माग? उतरू का?
बसू दे ना मम्माला. आपली मम्मा आहे ना तुझी, तुझी मम्मा आहे ना.
उतरू का माग बसू का? उतरू, उतरू का? सांग ना, उतरू.
जा माहिती.
आई ग.
चालले मी, जा.
चालली मम्मा आता, चालली चालली चालली.
जा तुम्ही, बाय. आता मी येतच नाही.
गा गाडी वळूच तर बघ इथं ट्रायल करून.
हम्म हात पाय.
हात बा.
हम्म हा चल बस, ब- नीट बस, नीट बस. आली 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 मम्मा, आली आली.
माग बसू इथं.
उभी राह.
इथं बसू का? इथं माग बसू? माग, माग बसू?
माग बसायचं का मम्माला?
ये म्हणते.
ये म्हणा, ये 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 म्हणा मम्माला, जाऊ दे. ये ग ये, वीराने बोलवलं तुला.
बसू इथं? इथं बसू का माग बसू सांग.
बसा. नाही असं आता येच म्हणते. चल तू वीरा माझा.
जायचं का दीदी जवळ?
चल मांडव बस. हा, माग बस म्हणते, माग बसते तिकडून.
तसं लई झाली.
डायरेक्ट चळीच.
आई सर के.
तू पडली तर कसं धरशील पप्पा
ये इकडे चल,
तू बस माझं मामीला बस.
तुला?
चल इकडे चल,
कुठं माग?
पप्पा तुला धरतील का मग?
चल वीरा इकडे. हा ए बस रे कुठं तर.
शेवट नाही. पप्पा गाडी चालवतील का? तिथं बघतील तुला.
माग सीटच.
तू
बसायचं.
लय ड्रामा करू राहिली वीरा तू.
पडशील ना तिथं. तिच्या जवळ लागल नाही एकदम.
आओ इकडे चल ना माझ्या.
आई का जाते का? आई का जाय.
चल चला आपल्या घेते पुरीन का या या पुरीन का इथे ये.
चल बाई वीरू. वीरू चल आपण जाऊ.
चल.
नाही
माझ्याकडे चॉकलेट तुला देणारच नाही याच्यात चॉकलेट.
ए चौकी आहे ना, चौकी हाय आहे, चौकी आहे.
ए, घरात काहीतरी होतं ना. काय का दे मग.
मग मला इथं बसून दे.
मामाची पप्पी घे मग, पाय घे मामाचा, पाय घे.
चला आपण चॉकलेट खाऊ. हा, बसू दे मला इथं, बसू दे, थांब इथं बसू दे, मग तुम्ही चॉकलेट देते.
हा चॉकलेट दे रे वीराला, वीराला चॉकलेट दे.
हा,
हा ओढ, चल वीराला चॉकलेट दे.
हात काढ. चल मांडवी ये इथे पुढं. तिचं म्हणणं होतं का मागं बस ना, मग तू पुढं पडली मग.
हम्म
एकटी बसायचे पाहिजे ना कसं करते उभी राहिली.
इथं दगडाचा रस्ता आहे,
पाहि ना कशी उभी राहिली.
तिकडच्या सरळ रस्ते नाही पप्पा तुला असं एकला हात लावायला.
हवे नाही इथं.
हम्म
पाहि ना उभं कसं राहिलं.
खाली उतर म्हणत ती.
आणि आधी ते ये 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 म्हणजे ये. तर आम्ही ना आलेलो इथं मंदिरात गावात दर्शन करायला. आणि सविता ताईकडे पण जायचंय. सोनू अनु आले आणि अनुची मम्मी दुपारीच गेली. सोनू अनुची मम्मी.
आणि लवकरच आलो असतो पण रुपा आल्यामुळे आपल्याला उशीर झाला आवरता आवरता.
हम्म. आणि आज आम्हाला बिरोबाला पण जायचं होतं साकूरला, ती पण आज प्लॅन कॅन्सल झाला.
हम्म.
<laughs>
हा
त्यामुळे मिस्टर इकडे गेले नारळ आणायला वीराला घेऊन. आणि वीरा आत्ताशी खाली गेली तर मला बसून देत नव्हती. <laughs> तिचं म्हणणं होतं पाठीमागं बस. बसून एकटीला उभं राहायला भीती वाटती, पुढं पडायची, त्याच्यामुळे तिला एकटीला.
हा पण पाय ना एवढा एवढा जीव किती पडत, मला पुढंच बसू दे, मला उभंच राहू दे.
हा एकटंच म्हणती उभं राहायचं.
वीरा काय खाती? मला दे ना, मला दे ना.
दे ना, ए दे ना. नाही म्हणती.
तर इथं भैरोबाचं मंदिर आहे, इथं आलोय आम्ही.
डायरेक्ट खाडा.
उभा नारळ फुटला का तुमच्याकडून?
हा
काय उभाच कसं फुटत? वीराला पाजा ना.
वेराला दे थोडं पाणी असं करायचं.
काय नाही बाप्पा, पाय पड बरं,
काय आता
हा
पाय पड अशा.
म्हणलं
वीरू
हा
सरत
आय
बाप्पा कर
धर अक्का.
बाप्पा कर बाप्पा.
कॅरी बॅग आतमध्येच ठेवली पुढे हो.
पायल
बाय.
आता ओळ खालीच ताट राहत थोडं.
ना बाबड्या.
हा हा घासा गंध लाव मामाला गंध लाव.
गंध लावायचा, दादा लावायचा तुमच्या असं
हा. बस बस, हळूच हळूच देवा
असं घ्यायचं असं.
हा आमचा आणि काका मावशी राहू.
मग त्यांचे घे.
साक्षी
एवढा
राहा तुम्ही तिथे उभे.
काढ पेटी आण. अक्का
मावशी थोडी पुढे ये तू, पुढे ये, पुढे ये, पुढं
या पुढं असे.
थोडं उजेडात यावा.
आम्ही ना सविता ताईच्या घरी आलोय मिस्टरांना राखी बांधण्यासाठी. आता गाडी ओवाळली आणि राखी बांधणार आहे.
कोण ये ना, येले मुटकून कसं खाऊन घे बाबू ते सोन सोन पापडी
काय तोंडात तिला नाही आवडत गोड, काढून
खातच नाही ती.
दे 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 दे.
घ्या.
विराला बुवा आमच्या एक छोटासा नाजूक. हम्म.
लय भारी दिसते.
झाली बरं का आका पंगत. तू हिला कर बरं का आमच्या वीराला आता.
हा?
पिल्लू कसं पाहतंय
हम्म, तिला लय मोबाईल आवडत.
पायल, तिला बी लाव ग छोट्या गंध.
लावला ना.
उजव्या हाताला.
उजव्या हाताने द्यावा.
खरंच राखा झाल्या.
बहिणीच मोकार आहे आपल्याला, बहिणींचं प्रेमच मोकार.
आता हे जास्तच दाब एक साईड.
एक साईड आला का काही नाही, बांधून टाक आणि बाकीचं कट करून टाक. काही छान तू
इथे बघ ग समोर.
मी चाडी देऊच नको, चाडी नाही द्यायची, डायरेक्ट पॅक.
डायरेक्ट गाठण दे ना.
जवा तुटून तवा तुटन.
नाही बांधलं.
नको छोटा गंध.
ए थांब.
हा, असे वरती वरती लाव छोटा गंध. हा, इळा पिळा जाऊ पटकन विरामध्ये हो.
बळीच राज्य हो. हम्म, चला चला. बिले डोले बिले डायरेक्ट अख्ख्या
वीरा लय खुश झाली इथं येऊन, लय कौतुक करू राहिली.
बस बस बस
हा, मम्मीचं बरं आहे. हा.
लय गोड पप्पी घे आता, आता एक पप्पी घे.
पप्पाला पादे पादे ना. ए ए
काही घेणं नाही बाई, मोबाईल.
आज काही नाही पाणी पुणे आज डायरेक्ट खुशी आहे आज, खुशी.
लय आनंद झाला. लय टाळ्या वाजवती बाई, काय बघून खुशी झाली काय.
खुश आहे.
तिला नाही तरी घरी गेल्यावर कोणा जास्त एक्सायटेडच होत.
लय खुशी झाली इथं येऊन, लय आनंद झाला.
ठराविक ठिकाणीच होतं पण ठराविक ठिकाणी.
हा हा, सगळीकडे जाऊन नाही एवढी खुश होत.
हा ना.
काय काय ठिकाण जाऊन दुसरे काय काय ठिकाण जर गेली ना एकदम सुकून जाते.
त्या बाबाला दे ना पप्पी.
तिला जिथं आवडत तिथंच खुश होती.
एक दे ना अशी दे ना.
ए बाबाला पा दिला तो या.
ए, इकडे बघ हिरा, हे बघ असं बघ हिरा, असं करतो बाबांना.
काय गं?
आई आई तू थांब ना आई.
नाही नाही, तो आनंदच वेगळा आहे तिचा आज.
काय करतो तुझ्या असं असं कर बच्चा, हा बघ त्या बाबाला असं कर, त्या आईला ती हसून हसून घेऊ दे मला बाई.
लय आनंद होऊ राहिला बाई पोरीला. ए, पायलकडे पाहणार आहे खुशी, पायलकडेच पाहू राहिली आता.
हसू राहिली बाई ती. अरे बास ना, अरे बाबा बास.
पायलकडे पाहूनच टाळ्या वाजू राहिली बाई.
ए आपण नाही का हसतो नाही टाळ्या वाजवतो, सेम तशीच करते ती.
आमची आमची ताई ना मोठी बा, शम काय जर झालं अशी मोठ्या टाळ्या वाजायची ना हसायची.
तिने पाहिलं असं कोणासरी तेव्हा ती करते तसा.
आत्या करते बाई तिची मोठी, काही झाली कॉमेडी.
त्या बाई हिच्याकडे आई तोंड करून दाखवते ना तिला.
तिला काय कोणी सांगा का काय करताय?
अहो ती
पायल तुला बघूनच ती
हा,
ती घरी पण आम्हाला यासाठी अशी करीत होती. हा ना. हा, आम्ही
चला चला
चला म्हण बाहेर.
सकाळी येणार होतो घरी, पण म्हणलं ह्या पुरीचं आहे ना चाललंय मन, चला आता.
हा, चपला घेत घालते आणि चला म्हणती.
हा ना.
तिच्या चपला घालणार, माझ्या चपला माझ्याजवळ आणून देणार,
तिच्या पप्पाच्या आधी ती.
राहिली.
हा, चला
बोट धरणार.
चला.
बस बस आता बस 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 म्हणले बंद केलं बाई.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, लय खुश.
आचो कोचो आचो कोचो आचो कोचो
आई बाई बाई
आई,
आचो कोचो.
बाई चालेल बाई करू. बबू ए वीरा
अगं बाई, ते आवाज आवाज घेते.
तिकडून आवाज बंद झाला का?
आवाज बंद झाला ना.
सायलेंट.
ए वीरा, इथं आहे ना बुबू बर का लय मोठा.
त्या आवाजात लय खुशी होत होती.
ए काही नाही काही नाही बोबू बी आपण नाही खात कशाला.
नको, शांत राय, नको बाबा.
ए
आवाज बंद झाला ग.
बाई इथं एवढा बुबू पाहिला कालचा,
ए ए, ए, ए.
आवाजातल्या मजा येत होती आम्हाला.
कालचा बुबू पाहिला गाडीतला.
आता बाबाला, बाबाला.
हात लावता तो.
मोबाईल घे घेऊन
लई हुशार आहे बाई ते.
मोबाईल घे, तिचा एक फोटो घ्या असा काढून जोरात.
तिचं काय डोक्यात माहिती का, हात लावू का नको, लावू का नको.
हम्म.
कशी करते पाहिली का? पायाकडे पाहूनच हसते. हा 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 हा, पायाला हसू राहिली तिकडं.
पायाला पाहून.
अगं बाई हो, पोट भरून हसू. अगं बाई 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 बाई, बास
बास बास बास बाबड्या.
अगं बाई, बास घालत आहे किती बाई.
हुशार म्हणल्याचं एवढं कौतुक चालू आहे. जर नाव ठेवलं असतं ना बाई असं बाई तसं, मग तोंड सोडून देती, राग राग करती.
हा ना,
हा का बाई, पाय किती एवढं एवढं जीव खेळत.
कोणी जर म्हणलं ना वीरालय अशी वीरालय तशी, मग सोडूनच देते तोंड.
हा ना,
कशी ऐकून घेते पाहिली
हा
आहे ना, लय चांगली
चांगले म्हणले मग लय खुश.
हुशार म्हणलं ना मग लय कौतुक करती, गुण करती.
वीरा, लय हुशार,
हो.
एकच नंबर, लय हुशार आहे आमची वीरा माहिती
मंदिरातला आवाज बंद झाला आता.
वीराचा नादच नाही करायचा.
बंद झाला देव बाप्पा तिकडं आता. ऐका, तेव्हा चालू झाला.
त्या बाय लक्ष तिकडे तिथं त्या आवाजाकडे लक्ष आहे.
बाप्पा करा जाऊ ना आता.
बाप्पाचा आवाज लय आवडू राहिला. त्या बाय
यायचं.
पायल दीदी जायचंय का तुला? आणि जा जा, ती पायललाच हसू राहिली बरं का, ज्यादा एक्साइटेड झाली पायल का पाहून.
पायल
ती
तसं नाही, ती पाहून ना हे करू राहिली बाबा
सगळ्यात हुशार.
ती विचार करू राहिली पायलचा काय असं काय, म्हणजे एवढी ती शार्प आहे, किती शार्प आहे विचार करा ना तुम्ही.
कोण. हा चार
तिकडे बघत बर.
कुठं जायचंय तुला? मत जायचंय का? आणि जा खाली सोड तिला.
मध्ये जायचं का? या फिरून आणा.
नाही नाही नाही, तू जाय तू जाय.
तू
चल
तुला जायचं मध्ये
जाय मध्ये, जा या फिरून.
नाही तू नाही तू नाही.
तिला काहीतरी पाहायचं असं.
जाय बाई तू
ती आता परत एक्साइटेड होणार, आतमध्ये जाईन. हं? हं?
काहीतरी पाहायचंय तिला.
अशी बघल घर पाहायचंय ना.
जा पाहून.
बघ बघ घे बघून घे, घे बघून.
या पाहून जा. बाबा.
अजून काय पाहायचंय?
लहान
बाप्पा करायचा बाबा.
झालं का बघून तुझं?
आपण काय विचारात
मी मी रात्री पोळ्या करत होती ना,
जायचं घरी आता?
हं, चला चला.
तिच्या पोळ्या करत होती तर मला विनूच बस
काय तेव्हा ती पुढं पुढं हात करू राहील तिकडे, त्या बाय तिकडे बाय तू.
पाय ग पाय पायल जाय ग तू.
जरा पाहू दे.
पायल पाय पायल का लक्ष
कुठं जायचं?
नाही नाही पायल.
नाही नाही.
तेव्हा पायल पाहू दे बरं. पायल पाय ग.
आणि जा, हो होम टूर दे, होम टूर दे, पायलचा होम टूर दे. चल
इकून जाऊ चाल. घे बाई पाहून सगळं घर.
सगळं घे बघून. हा कुठं काय आहे, कुठं काय आहे, गॅस कुठं आहे, काय
किचन
तिला लय आवडून राहिलं सगळं पाहायला. बस आता. चला आता आपल्याला नाही का बाप्पा करायला जायचंय ना?
सगळं घे पाहू ना. वर घे, वर बाय वर, वर बघितलं का? वर बघितलं, वर घे बघू ना, सगळं बघून घे.
हा वरती पण. चला आता बाप्पा करायला जायचा. बाप्पा करायला जायचं आता आपल्या बाप्पा.
हा बाप्पा
चला आता बाप्पा करू आपण बरं का.
बाप्पा करायचा आता.
आता आम्ही बाप्पा करून येतो बरं का.
हा, परत येऊ आम्ही.
हा हा या जाऊन बाप्पा करून या आता मस्त.
चला
बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय कर.
बुर जाऊन येऊ परत. हा? बाय बाय कर असं.
बाय
पा दे, पा दे, पा
अबे असं कर, बाय बाय. हा, त्या आई त्या आत्याला असं कर, त्या आत्याला आत्याला.
घरात फिरून यायचं होतं बाईला.
हे पा दे ना. हा
हा,
हा आता भेटली बरं का.
असं म्हणलं का आपण पा दे, अशी करती. बाय बाय म्हणलं का अशी करती.
आता हुशार झाली.
हा हा हा.
Bye bye.
मस्त हुशार झाली.
थांब इकडे. अरे बाबा काय तिकडे नातीला काय तर देऊ राहिला.
माझ्या नातीला पैसे दे भाऊ.
कशाला म्हणा बाबा मला नको.
पण एवढे नका ना, ऐका ना, तिला एवढे नाही, तिला चॉकलेट पुरते दहा पाच रुपये
नको नको दिले होते तुम्ही माग
अरे
द्या ना.
आले तेव्हा.
नाही
नाही
नाही, ऐक ना तू.
नाही नाही नका नका नका, नाही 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 ती तुम्ही ऐका.
अरे ऐक. तू ऐक.
नाही नाही मग आम्ही नाही घेणार आम्ही.
पण ते सविता तिकडे गेलो.
भारी ना लाईट.
हा दाबा हा, दाबा हा दाबा.
हळूच यायचं.
तर या ठिकाणी चालू आहे वीराचा आजीचे पाय दाबायचे, कारण तिकडं कसं मग आजीचे दाबी ती, तिथं आलं इंदू आजीचे, तिला सुट्टीच नाही भाऊ, तिला सगळ्या आज्यांचे पाय दाबी ती.
लय दुखत दाबा. अगं बाई, तुला दाब, तुला दाब, दाबा. लय गोड हात मा बाईचा, लय मऊ. हा ना बाई, बस. मम्माचे दाबाचे का
काय
आता काय करा बाई?
दोन दोन नाती भाऊ, एक लेकाची एक लेकीची.
आता काय गुडघे दाबी ती का माय? आणि दाबा. लय दुखात्या ग गुडघे. ह्यो पाय कसा दुखत बाय. दा मालिश कर अशी.
आजीचे गुडघे दुखत आहे ना वीरा. ते नको, पाणी नको घेऊ,
अंडी पाहून अंडी.
पिऊन घे. वरकर वरकर
तुम्ही आले आणि गेले का मला अजिबात करमत नाही. पोर आले गेले.
वीरा काय गुळणा करायचा कर.
म्हातारीवाणी करते बाई तू गुळणा. अगं बाय बाय बाय.
कोणी शिकवलं तुला गुळणे करायचे?
अगो बयो, धरून
पडशील पुढं
धरून.
बस
जा बरं का, ती आज लय तोल जाते तिचा करती
लय आज तोल बिन लय करून केले बरं का तिने. म्हणजे पर एखाद्या एखाद्या दारुडा कसा ऍक्टिंग करतो तशी पूजा ऍक्टिंग चालू आहे बाहेर धरून राहते. हा बस बाई बस, नको आता.
त्या बा जाईन पुढं तोल पायाला.
नको रे भाऊ, बस ना. नाही ग,
बस ना वीरा, आता पिऊन घे पिऊन घे, चला बस.
बस बबडे.
एकूच आजी अशी करती
चाल बाई
हा, बस.
का पोपट बाबा करतो?
तिकडं वाघाची चाल तिकडं.
इकडं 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 बस.
बस आता बस.
आता पाणी संपलं बस.
ए झाले दात घासून आता बस.
हे पोट पोट लय साफ झालं बरं का. आता पोटात काहीतरी घालावं लागत या. बस. अरे बाबडे बस.
चल हा, चाल चाल चाल, येऊ दे येऊ दे. चाल इकडून ये इकडून ये. मार.
घे, घे, तुझ्या पैसे घे. बस ना बाई, आता काय नाही राहिलं दाताला, स्वच्छ झाले दात एकदम.
नाही नाही, थुक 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 दे थुकून.
लयच गुळणे करती बाई.
लई ती बाटलीला पाणी संपूस काय गॅस नाही.
पाय ना बाई, काय एवढं एवढं
देतो ना.
तर आता संध्याकाळचे नऊ वाजले ना, आता कंस खायला बसले, मकाचे
मीठ सांग ना. हात लाव
गरम आहे
कंस.
बस.
मीरा, लाव हात.
हा, लावू दे.
हा हा
नाही तुला गरम आहे.
गरम आहे ना बाबू?
काय करायचं मग?
काका कसा हात कसं
नाही बरोबर, तिच्या एकदा समजलं ना गरम आहे, आता हात नाही लावणार.
आता हळूच हात लावून पाहत.
थांब, हा थोडं उकडू दे रे चांगले.
मिठ्ठा आणा, मिठ्ठा आणि कुकर चालूच राहू दे.
इकडं आण पाणी बापडे.
बरं का?
शेगडी. हम्म.
तर सगळे बसले आता कंस खायला.
अजून बाकी आहे.
मम मम मम.
एक एक घेऊन अजून कुकर चालू कर.
वीराने फर्स्ट टाइम खाल्ले कणीस, तिला आवडला असेल.
तुला बे वाटतं ना मग काकाचा जा एक फटका देऊन ये जा.
काकांचं ते वाटलं ना,
काकाचा अवसानच तसं आहे, काका अजिबात
काकाला हात गं
जा एक फटका देऊन ये
ऐकत नाही.
हे फाटलं ये.
मग भेवणे वाटत जा.
थांबा, हा थांबा का इकडे ये.
एक फटका देऊन ये जा. तुला काकाने दम दिला ना त्याच्यामुळे भीती वाटते ना.
इकडे हाण हाण याला हाण.
नाहीच म्हणजे हाणायला बी.
हाना सुद्धा नाही बाई.
नाही रे, रिस्पेक्ट देते ती.
मारू का अजून? अजून मारू का? दिशा. काठी देऊ का हाणायला?
हम्म, आता घाबरायचं नाही बरं का काकाला.
आता हाणू आपण, तुला मारलं मी आहे ना. मुंडकं कापून टाकू असं कोंबडीवर.
हाणू का?
कसं मारायचं? मुंडकं कापायचं. लय तोंड बोलत ये.
आप म्हणा, आप आप करा.
कर का बाई असं कापना. चुप. बाई कसं करत हाय, कसं घाबरत मला हाय का? हाय कसं घाबरत बाय, घाबरत ना ते.
आई याला घाबरत ना.
हाणायचं का त्याला? घाबरायचं नाही त्याला, मी आहे ना.
अपना पोरगी चिमटी का मग घेते इकडून?
पाहिलं का? बाई कसं करतो बाय, बाय कसं करतो हाय का बाई?
तिने खोटं बोलतो तुम्ही.
संध्याकाळ झाली, खोटं नाही बोलत.
गॅसवर तुला बरं झालं.
हम्म.